Tharla Tar Mag ह्या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला रविराज प्रतिमाचे चोरीला गेलेले दागिने सापडल्यामुळे ते सायलीला देऊन प्रतिमाला द्यायला सांगतो. करोडोचे दागिने जे आपल्या घशात जाणार होते ते रविराज स्वतःहून आपल्या खऱ्या लेकीच्या हातात देतोय हे पाहिल्यावर प्रियाचा जळफळाट होतो. ती लगेच सायलीकडून ते दागिने खेचून घेते आणि म्हणते की माझ्या आईचे दागिने आहे, मग हे मी देणार, तू कशाला देतेस?
तेव्हा कल्पना म्हणते की तुझ्या आईचे दागिने तूच दिले पाहिजे. हे कितीही खरं असलं तरी आता प्रतिमा सायलीशिवाय कोणाचंच ऐकून घेत नाही आणि सध्या आपल्याला तिच्या कलाने घ्यायला हवं, त्यामुळे दागिने सायलीलाच देऊ दे. जीवावर जड होत प्रिया ते दागिने सायलीला देते आणि मुद्दाम स्वतःला कमनशिबी म्हणून रडू लागते.
त्यानंतर सायली प्रतिमाला पूर्वीसारखं तयार करते आणि तिला तिचा जुना फोटो दाखवते, जे पाहून स्वतः प्रतिमा सुद्धा आश्चर्यचकित होते. पण चेहऱ्यावर जळाल्याच्या खुणा असल्याने तिला थोडा संकोच वाटत असतो. तेव्हा सायली म्हणते की चंद्रावर सुद्धा डाग असतात, पण आपण त्याच्याकडे आवडीने पाहतो. या घरातले सगळे तुमच्यावर मनापासून प्रेम करतात, त्यामुळे या डागाचा कोणालाच काही वाटणार नाही.
त्यानंतर सायली प्रतिमाला घेऊन कुटुंबियांच्या समोर जाते. बावीस वर्षापूर्वी हरवलेली प्रतिमा पुन्हा तशी दिसल्याने सगळे भावूक झालेले असतात. पूर्णाजी तर प्रतिमाची दृष्ट काढते. रविराज विचारतो की मी या दागिन्यांसोबत तिला लग्नात घातलेले मंगळसूत्र सुद्धा दिलं होतं, ते तिने का घातलं नाही? तेव्हा प्रतिमा पुन्हा हायपर होते, पण सायली नजरेनेच इशारा देत रविराजला सगळं काही समजावून सांगते. सायलीचं सतत होणारं कौतुक प्रियाला नकोसं होतं. ती मनातच बोलते की हे खोटे असले तरी माझे आई बाबा आहेत, ही सायली कशाला पुढे पुढे करते? काहीही झालं तरी ते दागिने, ती संपत्ती आणि अर्जुन माझाच राहील. रविराज सायलीचे आभार मानतो. तुझ्यामुळे आज मला माझी प्रतिमा पूर्वीच्या रूपात पुन्हा दिसली, तुझ्यामुळे ती आज आपल्यामध्ये आहे. तुझे जितके उपकार मानू तेवढे कमी. त्यानंतर सर्वांना म्हणतो की मध्यंतरीच्या काळात आपल्यामध्ये खूप दुरावा आलेला, अगदी आपलं नातं तुटणार होतं, पण आज ते सायलीमुळं पुन्हा अतूट झालं आहे. तो सायलीला सर न बोलता रविराज काका बोलण्याची विनंती करतो, जे ऐकून सायली खूप खुश होते, पण प्रिया मात्र जळत असते. दुसरीकडे पूर्णाजी बाहेर फुलवाल्याची वाट पाहत असते. कल्पना येऊन विचारपूस करते, तेव्हा ती सांगते की प्रतिमाला फुलं खूप आवडतात, तिला एअर फ्रेशनर वगैरे कृत्रिम सुगंध मुळीच आवडत नाही, म्हणून मी ताजी फुले मागवली आहे. तितक्यात रविराज स्वतः ती फुले घेऊन येतो.